नाशिक लोकसभा मतदार आहेत एकोणीस लाख चौतीस हजार तीनशे एकोणपन्नास आणि दुबार मतदार आहेत नव्याण्णव हजार सहाशे त्र्याहत्तर. मावळ लोकसभा संपूर्ण मतदार आहे एकोणीस लाख पंच्याऐंशी हजार एकशे बहात्तर आणि दुबार मतदार आहेत चौदा एक लाख पंचेचाळीस हजार एक लाख पंचेचाळीस हजार सहाशे छत्तीस एवढे दुबार मतदार आहेत. पुणे लोकसभा सतरा लाख बारा हजार दोनशे बेचाळीस दुबार मतदार आत्ता आहेत तिकडे एक लाख दोन हजार दोन. हे ठाणे लोकसभा, ठाणे लोकसभा इथे दुबार मतदार आहेत दोन लाख नव्या दोन लाख नऊ हजार नऊशे एक्क्याऐंशी. लोक म्हणतील की बाबा हे आकडे तर बोलून दाखवलेत, पुरावा देखील आणलाय ह्या सगळ्या दुबार मतदारांचा. काढ ते कापड, हे सगळे दुबार, हे एवढे सगळे दुबार मतदार आहेत. हे मी तुम्हाला आता जेवढे फक्त मतदारसंघ सांगितले तेवढ्यातले फक्त दुबार मतदार आहेत. हे महाराष्ट्रामध्ये काय प्रकारचा गोंधळ येतो आणि एवढे पुरावे दिल्यानंतर देखील हट्ट सुरू आहे की नाही नाही कोर्टाने सांगितलंय जानेवारीत निवडणुका घ्या. कशा घ्या, का घ्या, कोणाला आहे घाई? एक वर्ष गेलं तर काय फरक पडणार आहे? काय फरक पडतो? पाच वर्ष काही फरक नाही पडला, अजून एक वर्ष गेलं. पण जी माणसं भरली आहेत आतमध्ये त्याचं काय करायचं? मग त्याच्यातल्या त्याच्यात निवडणुका आटपून घ्यायच्या आणि पुन्हा यश पदरी पाडायचं. याच्यात तर लोकशाही तरी टिकेल. अ एका आमदाराचा भाऊ सांगतो की मी वीस हजार मतं बाहेरून आत, आमदाराचा म्हणजे ह्याची भाऊ सांगतो की आमदार असतो, आमदार असतो पैठणचा, त्यांचा भुमरेचा भाऊ भाऊ ना, हो, पण त्याचा या मतदार याद्या तपासताना ह्याच्यातला कोण त्या दिवशी सांगितलं नाही का मी? मुलीचं वय एकशे चौदा, वडिलांचं वय त्रेचाळीस.
काहीही चालू आहे. त्या नवी मुंबईमध्ये नवी मुंबईचे आयुक्त आयुक्तांच्या बंगल्यावरती आयुक्तांच्या बंगल्यावरती मतदार नोंदवले गेलेत. कुठेही बसलेला दिसला की काही नोंदवायचा का? ही अत्यंत लाजीरवाणी गोष्ट मला असं वाटतं ही देशभर सुरू आहे, प्रत्येक ठिकाणी सुरू आहे, प्रत्येक मतदारापर्यंत समजलंय. परवा दिवशी तर मी त्या मशीन्स, वोटिंग मशीन बद्दल बोललो, मी त्याचं डेमॉन्स्ट्रेशन दिलं, म्हणून सांगतोय की ह्याच्यामध्ये गडबड आहे, ह्याच्यामध्ये गोंधळ आहे, अशा प्रकारच्या. अहो साधी गोष्ट आहे, दोनशे बत्तीस आमदार निवडून आल्यानंतर जर महाराष्ट्रामध्ये मातम असेल, महाराष्ट्रामध्ये जर समजा सन्नाटा असेल, महाराष्ट्रामध्ये काहीच नसेल, सगळे जर मतदार हे गोंधळलेल्या अवस्थेमध्ये असतील आणि सगळ्यांना जर आश्चर्य पडलं असेल पडलं असेल, अहो निवडून आलेल्यांना चिमटे काढून बघत होते निवडून आलेले लोक की मी कसा आलो निवडून, पण निवडून आलेल्याची सोय अगोदरच झाली होती, त्याच्यामुळे त्याला माहिती नव्हतं की मी निवडून येणार. सगळ्या सुरू आहेत, कशा निवडणुका लढवायच्या मला जरा सांगा. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं, मध्ये बोलतीलच सांगतीलच आपल्याला, ते सगळ्या गोष्टी सुरू असतील. पण एक गोष्ट आपल्याला सांगतो, जेव्हा कधी निवडणुका होतील, जाता आता फक्त आपल्याला एकच सांगेन, जेव्हा कधी निवडणुका होतील, एक तर पहिल्यांदा तुम्ही घराघरामध्ये जा, सर्व एकेका यादीवरचे सगळ्यांना चेहरे कळले पाहिजे, ती माणसं तिकडे मतदार नोंदणीचे म्हणजे आपलं मतदाराच्या ठिकाणी बसले पाहिजेत. आणि त्यानंतर काढायचे, बडव बडव बडवायचे आणि मग पोलिसांच्या हातात द्यायचे. त्याशिवाय हे वटणीवरती येणार नाही, त्याशिवाय हा महाराष्ट्रामधला जो चाललेला कारभार आहे हा वटणीवरती येणार. मी आभार मानतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या सत्य सत्याचा मोर्चा.
आणि त्या सत्याचा पहिला प्रयोग, दोन बंधू एकत्र आले वरळीच्या डोममध्ये आणि आज पुन्हा माननीय उद्धव साहेब आणि माननीय राजसाहेब एका व्यासपीठावर आहेत. हे महाराष्ट्राला अतिशय आनंद देणारी गोष्ट घडते. आणि म्हणून मी आता विनंती करतो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे.
व्यासपीठावरील आणि तुमचं वर्णन काय करायचं, जमलेल्या माझ्या तमाम आणि खऱ्या मतदार बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, माझ्या आठवणीप्रमाणे राजकीय पक्षांची एकजूट पहिला प्रथम झाली असेल. ही विरोधी पक्षांची एक करणाऱ्या सर्व राजकीय पक्षांची एकजूट आहे. आणि मतचोरी करणाऱ्यांना सांगतो की आज नुसती ठिणगी बघताय, मध्ये आहे. मध्यंतरी एक मी शब्द वापरला तो गाजला. आधी रात बच्चा रोता है तो माँ कहती है सो जा नहीं तो. तसं आज तुम्हाला सांगतोय की आता जागे झाल्या, जागे राहा, नाहीतर अनाकोंडा आ जाएगा. या अनाकोंडाला आता आपल्याला कोंडावंच लागेल, कारण नाहीतर हे सुधारणार नाहीत. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की एवढ्या सगळ्या धडधडीत पुरावे, आज राजनेता किती डोंगरच आहे तो, रोज कुठून ना कुठून तरी पुरावे येत आहेत.